नमस्कार मंडळी, सर्वांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. रामकृष्ण हरी. तर मंडळी, आज आपण पाहूया आपला हा संकेत दादा आहे ना काय काम करत आहे ते आपण जाणून घेऊया. तर हा जो कागद तो गुंडाळून ठेवत आहे ना, हा शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयोगी आहे.
संकेत.
शेती काम करताना ह्या कागदाचा अतिशय उपयोग होतो.
हां.
तर आपण संकेत दादाकडूनच जाणून घेऊया की ते शेती करताना ह्या कागदाचा काय उपयोग करून घेतात.
अच्छा, ह्या अशा पद्धतीने कागद स्वच्छपणे गुंडाळून कुठेतरी वरती ठेवून द्यायचा. <laughs> तर मी ना आता तुम्हाला हा कागद दाखवणार आहे प्लास्टिकचा. हा जो प्लास्टिकचा कागद आहे ना तो आहे शेतकऱ्यांचा अगदी आवश्यक असा कागद आहे, कारण याच्याशिवाय त्यांची शेती होऊच शकत नाही शेतकऱ्यांची. तर ह्या कागदाचे अनेक उपयोग आहेत त्यांना शेती करण्यासाठी. तर याची माहिती ना आपण संकेत दादाकडून घेऊया. संकेत दादा ये रे.
याला कागदच बोलतात आपल्या गावाकडे पण. अ, याचा नेहमी वापर हा आपल्या शेतकऱ्यांसाठी अ, पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात अवकाळी जो पाऊस येतो त्या त्यावेळेस कांदा काढणीचं काम चालू असतं ना, तर कांदा काढल्यावर त्या पाऊस जर आला तर कांदे भिजतात सहज, तर त्यावर झाकण टाकण्यासाठी आपण या कागदाचा वापर करतो.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर अ, ज्वारी हरभरा वगैरे काढल्यानंतर त्याला पण सुकवण्यासाठी ह्या क- खाली टाकण्यासाठी पण या कागदाचा वापर केला जातो नेहमी.
जवळ आहे तुझं.
तसेच अ, वैरण, वळई जी बोलतात गावाकडं, ज्वारीची जी आपण अ, हेल करून रचून ठेवतो, त्याचा पण झाकण्यासाठी अ, वैरणीचा वापर कसा आपण अ, एकदाच काढल्यानंतर एक वर्षभर साठवणूक करतो त्याची, तर ती साठवणूक पावसाळा आल्यानंतर ती झाकण्यासाठी या कागदाचा नेहमी वापर केला जातो.
हम्म.
हा जो कागद आहे हा नेहमी अ, खाली आपण जे धान्य वगैरे टाकताना जे अ, खाली टाकायचा असतो त्यावेळेस आपण काटेरी जे झाडं असतात ते पाहून आणि जे दगडाचे कोरीव जे दगडं असतात ते बाजूला सारूनच आपण कागद हा नेहमी खाली टाकावा लागतो, जेणेकरून तो कागदाला छिद्रे वगैरे पडू पडू नये म्हणून, नाही का, कारण की एक जर छिद्र पडलं ते कागदाचा वापर होणार नाही, वेस्टेज होईल तो.
खराब होऊन वेस्टेज.
आणि कुठं आपण जर परत वापर केला तर ते लिकेज होऊन आपलं जे काही धान्य वगैरे ते भिजेल. त्यामुळं त्याचा नेहमी काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. आणि आपलं जे काम झाल्यावर त्याला पूर्णपणे असं अ, उन्हात वाळून अशी पूर्णपणे अशी एक घडी करून व्यवस्थित ठेवली पाहिजे, जेणेकरून आपल्याला वर्षानुवर्षे त्याचा वापर करता येईल.
हम्म, बघ ना त्याच्या खाली कसे सगळे लाकूड ठेवलेत आणि त्याच्यावर ठेवलाय ना तो कागद.
हो. हो.
म्हणजे कागद खूप उपयोगी आहे शेतकऱ्यांसाठी.
हो, नक्कीच.
आता आता आपण आलेलो आहे तिथे. कसलं शेत आहे हे?
हे कांद्याचं गोट आहे.
कांद्याचे कांद्याचे बी आहे, कांद्याचं वावर आहे, कांदा लावलेले आहेत. तर आपल्याला संकेत आहे ना ते सगळं समजून सांगेल संकेत दादा.
का कांदे जे आपण लावतो का कट करून, त्यानंतर असे याला बीज येतात.
हां हां.
असे जे बीज आले त्यानंतर याला असं पूर्णपणे चुरगळून असे याच्यातून कांद्याचे असे बी बारीक बारीक बी निघतात.
अच्छा.
हे जे काळे काळे जे दिसतात हे बी दिसतात.
हां
आणि हे बी आपण एकदा केल्यावर त्यानंतर त्याला एक चांगलं कडक एक दोन दिवसाचं ऊन देतो.
हां.
आणि ऊन दिल्यानंतर पाऊस पडल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस कांद्याचं रोप ज्यावेळेस लावायचं असेल त्याच्या आधी आपण हे टाकतो वावरात नाही का, त्यानंतर त्याचं रोप तयार होऊन मग आपण कांदे लागवड करतो त्याची.
हम्म.
हे याला जवळपास साधारणतः दोन ते अडीच महिने याचा कालावधी लागतो हे कांद्याचं गोट पूर्णपणे तयार होण्यासाठी. आणि याला जेवढं आपण खत आणि पाणी वगैरे व्यवस्थित देऊ तेवढे त्याचे कांदे हे जे फुलं निघतात ते असे हे हे पहा, हे कसं फुल मोठं झालंय, या पद्धतीने मोठाली फुलं तयार होतात.
हम्म. अच्छा. हां.
आणि ही बाजूला जी आहे शेती ही नांगरट केलेली आहे याची, याच्यातून जे कांद्याचं पीक होतं ते काढून त्यानंतर त्याला नांगरट केलेली.
हम्म. हम्म.
आता उन्हाळ्यात कसं टेम्परेचर जास्त असतं, ह्या टेम्परेचरमध्ये आपण पीक निघाल्यानंतर शेतीची सुपीकता टिकून राहण्यासाठी आणि जमिनीची जी खालीवरपणा होतो तो फेर लेवल करण्यासाठी आणि खालची जी मातीवरती येण्यासाठी हे आपण हे नांगरट करत असतो दरवर्षी उन्हाळ्यात, जेणेकरून वर्षभर आपल्याला त्यात शेतातून पीक घेता येईल.
हम्म. लेवल. अच्छा. आता ही आपली किती लांब आहे?
हे आपली त्या झा वावरा घर दिसतंय ना, त्या घरापर्यंत आपली शेती आहे.
हां. झाडं ती.
हो.
ओके.
आता हे जे आहे ते गवत लावलेलं आहे आपलं जनावरांसाठी चारा आहे तो.
हां.
आणि ती समोर दिसते ती मका आहे, त्याची आपण कडबाकुट्टी करून एक वर्षभर साठवणूक म्हणून ती ठेवतो आणि जसे लागेल तसे आपण जनावरांना ती खायला देत असतो.
अच्छा. हम्म हम्म हम्म. हां. अच्छा, म्हणजे हे हे दिसतंय हे ऊस नाही आहे हा, हे गवत आहे.
हो, गवत आहे ते.
हां, बरोबर.